खूप सुंदर ही हलवाई स्टाईल खव्याची बर्फी, एवढी सॉफ्ट की तोंडात टाकताच विरघळणारी. परफेक्ट मेजरमेंट आणि ट्रिक्स आणि टिप्स, मार्केटपेक्षाही टेस्टी आणि दिसायलाही खूप सुंदर. नवीन शिकणाऱ्यांनाही जमेल एवढी खूप सोप्या पद्धतीने बनवलेली ही बर्फी. 2 किलोच्या प्रमाणात केलेली ही खव्याची बर्फी नक्की करून बघा. जे खाईल ते स्तुतीच करतील.
नमस्कार, अमरावती तडकामध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कॉर्नरला बेल आयकॉन आहे, त्याला टच करा, म्हणजे यासारखे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला खूप लवकरात लवकर आणि खूप सोप्या पद्धतीने पाहायला मिळतील. तर चला मग आजच्या रेसिपीकडे वळूया.
आज आपण 2 किलोची बर्फी बनवणार आहोत. त्यासाठी परफेक्ट मेजरमेंट आपण घेतलेला आहे. इथे मी किती साहित्य घ्यायचं या बर्फीसाठी त्याचा चार्ट पण दिला आहे, त्याचा आपण स्क्रीनशॉट काढू शकता. अर्धा किलो रवा, अर्धा किलो बेसन, 1 किलो साखर, 300 ग्रॅम खवा, 300 ग्रॅम शुद्ध तूप, 10-10 ग्रॅम विलायची आणि जायफळाचं पावडर घ्यायचं आहे आणि त्यासोबतच ड्रायफ्रूटचे काप करून घ्यायचे आहेत. आता हा रवा आपण सुरुवातीला भाजून घेऊया. हा रवा आपल्याला कोरडाच भाजायचा आहे, यामध्ये मी तूप वगैरे काहीच घातलेलं नाही आहे. असाच हा रवा आपल्याला थोडासा तांबूस कलरवरती भाजून घ्यायचा आहे. गॅसची मीडियम फ्लेम ठेवून आपल्याला 7 ते 8 मिनिट हा रवा एकसारखा भाजून घ्यायचा आहे. जवळपास याला 10 मिनिटसुद्धा लागू शकते. तर छान असा खमंग वास जेव्हा सुटेल तेव्हा आपण गॅस बंद करूया. Amravati Tadka या चॅनलवरच्या सर्व रेसिपीज खूप सोप्या पद्धतीने बनवलेल्या असतात. तर ह्या नवीन शिकणाऱ्यांनी खूप लवकरात लवकर शिकाव्या हाच यामागचा उद्देश आहे. बघा आता जवळपास हा रवा आपला झालेला आहे. बोलता बोलताच रवा छान भाजला गेलेला आहे. थोडा कलर चेंज केलेला आहे, आपण तांबूस कलरवरती मस्त भाजून घेतला. आता या कढईमध्ये आपण हे 300 ग्राम तूप घातलेलं आहे आणि तूप घातल्यानंतर आपण यामध्ये बेसन घालणार आहोत. बेसन हे चणा डाळीचं असणार आहे आणि तूप हे शुद्ध तूप आहे, वनस्पती तूप वगैरे नाही. तर आता हे बेसन जे आहे आपण मस्त खरपूस कलरवरती याला पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती. बेसन आपण जेव्हा भाजतो तेव्हा जसं जसं आपण बेसन भाजतो तसं तसं त्यामधील तूप जे आहे हे रिलीज होत जातं आणि हे लिक्विड फॉर्ममध्ये बेसनाचं बॅटर तयार होतं. मग यामध्ये बेसन भाजायला थोडा वेळ लागतो आणि भाजता भाजताच बघा आता याचा कलर चेंज झालेला आहे. आधी थोडा पिवळसर जास्त होता, आता थोडा व्हाईट कलर येत आहे. आता बघा यामधील तूप रिलीज होत आहे, तर थोडं हे लिक्विड फॉर्ममध्ये येत आहे.
आणि जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही, थोडा हलकासा लालसर कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. छान सुगंध पण सुटतो आणि कलर पण चेंज होतो. आपल्याला हे खूपच जास्त असं म्हणजे लालसर खूप असं करायचं नाही आहे, कारण आपण गॅस बंद केल्यानंतर सुद्धा याची प्रोसिजर चालूच असते. तर त्यामुळे थोडा हलकासा लालसर कलर झाला की आपण गॅस बंद करूया. आता बघा बेसनाचा कलर थोडा चेंज झालेला आहे आणि सुगंध पण खूप छान सुटलेला आहे. तर आता यामध्ये आपण जो रवा भाजून घेतला होता तो रवा घालूया आणि छान मिक्स करून घेऊया आणि 5 मिनिटासाठी आणखी याला आपण यामध्ये भाजून घेऊया. तर मस्त हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा छान कलर चेंज झालेला आहे याचा. आता हे बाजूला ठेवूया. या झाराला लागलेला आहे ते पण मी काढून घेते चमच्यानी आणि थोडं आणखी मिक्स करून घेऊया जेणेकरून तळाशी लागणार नाही. आता आपण चाचणीसाठी पाणी ठेवूया. पाणी 1 ग्लास म्हणजे अर्धा लिटर पाणी यामध्ये मी घातलेलं आहे आणि 1 किलो आपल्याला साखर घालायची आहे यामध्ये. ही झाली अर्धा किलो आणि पुन्हा आपण अर्धा किलो अशी 1 किलो साखर यामध्ये घातलेली आहे. पाणी कमी असलं म्हणजे चाचणी लवकर त्याचा पाक बनतो. तर गॅसच्या दुसऱ्या साईडला आपण ही चाचणी ठेवून देणार आहे, कारण आपल्याला आणखी खवा वगैरे भाजून घ्यायचा आहे. तर एकीकडे ही चाचणी होईल, थोडा वेळ म्हणजे साखर विरघळेपर्यंत आपण याला चमच्यानी हलवत राहूया आणि लगेच मग आपण खवा भाजून घेऊया. तर बघा इथे चाचणी स्वच्छ व्हावी आणि त्यातला मळसरपणा निघून जावा यासाठी मी थोडं दूध घातलेलं आहे. तर आता बघा थोड्याच वेळात यामध्ये जे मळसर असेल तर ते वरती येतील. तर आपण ते चमच्याच्या साहाय्याने मळसरपणा यातील काढून घेऊया. तर बघा यावरती तुम्हाला काळसर फेस असा आलेला दिसतो आहे. त्याला असं चमच्याच्या साहाय्याने आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे आणि आपली मग चाचणी खूप मस्त स्वच्छ होईल. तर 2 दिवस आधीच मी खवा आणलेला होता आणि करणं झालं नाही, त्यामुळे मी आज हे करत आहे. तर फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळे खवा थोडा कडक झालेला आहे इथे बघा. तर हा मेल्ट व्हायला थोडा वेळच लागेल म्हणून मी याला थोडं किसणीने किसून घेणार आहे, म्हणजे मेल्ट लवकर होईल आणि यातील कडकपणा जो आहे तो पण सॉफ्ट होईल. बघा या प्रकारे. तर हाताने पण आपण याला मॅश करू शकतो जर थोडं सॉफ्ट असेल तर, पण हा जास्त कडक असल्यामुळे मी किसून घेतला आहे. तर आता आपण याला पण कढईमध्ये घालून भाजून घेऊया. आता हा किस मी या कढईमध्ये घालते, लवकरच हा मेल्ट होतो. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. तर बघा लवकरच हा किस जो आहे खव्याचा हा मेल्ट झालेला आहे आणि आता थोडा लिक्विड स्वरूपात पण हा लवकरच होईल. आता या खव्याला पण 8 ते 10 मिनिट आपण हलकंसं असं भाजून घेऊया आणि त्यानंतर आपण जे मिश्रण झालेलं आहे ते यामध्येच मिक्स करून घेऊया. तिकडे चाचणी पण आपली होत आहे. तर आता हे जे भाजलेलं जे आपलं रवा आणि बेसन होतं यामध्ये मिक्स करणार आहोत. 2 ते 3 मिनिट याला थोडं हलकंसं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे छान मिक्स पण होणार आणि पुन्हा हे आणखी गरम होईल, कारण तूप यामध्ये असल्यामुळे तूप गोठलेला आहे आणि कोरडा असा रवा झालेला आहे. तर गरम केल्यामुळे आणखी छान हे सॉफ्ट होईल आणि गॅस बंद करून देऊया. ही बर्फी मार्केटपेक्षाही खूप सुंदर, खूप टेस्टी होणार आहे. पुष्कळ जणांना लाडू खूप सोपे वाटतात आणि जे बर्फी वगैरे करतो आपण ती खूप कठीण वाटते, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप सोयीस्कर होईल. लगेच इकडे चाचणी पण बघूया झाली आहे की नाही. तर अजून तार आलेला नाही आहे या चाचणीला, त्यामुळे थोडी चाचणी व्हायची आहे. तरीसुद्धा आपण एका डिशमध्ये पाणी घेऊन बघूया की चाचणी झाली आहे की नाही. तर डिशमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक ड्रॉप असा टाकायचा आहे. थोडा हा ड्रॉप बघा म्हणजे पसरलेला आहे, त्यामुळे आपल्याला 5 मिनिटपर्यंत आणखी ही चाचणी होऊ द्यायची आहे. 5 मिनिट आणखी चाचणी होईस्तोवर आपण या थाळीला तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावणं गरजेचं आहे, तर सर्व बाजूंनी असं या प्रकारे तूप लावून घ्यायचं आहे. आणि आता बघूया चाचणी. तर चाचणीमध्ये थोडा कलर घालणार आहे मी, कारण बर्फी खूप सुंदर दिसते. यामध्ये कलर घालणं ऑप्शनल आहे, तरीसुद्धा मी 2 ड्रॉप फक्त येलो कलर हा मिक्स केलेला आहे आणि छान कलर बर्फीला येणार आहे आपल्या. तर आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा आपण टेस्ट करून घेऊया ही चाचणी झाली आहे की नाही. त्याआधी मी तूप लावलेल्या ताटामध्ये जे आपण काप करून ठेवलेले होते बदाम, काजू आणि पिस्ता याचे काप आपण घालणार आहोत. छान सुंदर आपली बर्फी दिसणार आहे त्यामुळे, तर आणि टेस्ट पण वाढणार आहे. तर असे हे काप यामध्ये मी घातलेले आहे बघा. आणि थोडे जे काप आहे याचे मी वरती टाकायसाठी ठेवलेले आहे. आता ही चाचणी झालेली आहे आणि चाचणी मी यामध्ये घातलेली आहे रवा आणि बेसन आणि खवा या मिश्रणामध्ये. छान हे बॅटर आपलं बघा किती छान झालेलं आहे. तर आता हे असंच आपल्याला पातळ बॅटर पाहिजे. जर तुम्ही यापेक्षा कमी चाचणी टाकाल यामध्ये तर आपली बर्फी जी आहे ती खूप सॉफ्ट होणार नाही. आणि हे मिश्रण करतानाच आपल्याला यामध्ये जायफळ आणि वेलचीची पावडर घालायची आहे, त्यामुळे खूप सुंदर सुगंध पण येतो आणि टेस्ट पण वाढते. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर बनवलेलं आपण या ताटामध्ये ओतून घेऊया. बघा मस्त बॅटर झालेलं आहे. तुमचं हे सर्व बॅटर एका थाळीत जर बसेल नसेल तर दोन थाळींना तूप लावून दोन थाळीमध्ये हे बॅटर घालायचं आहे. पण हे खूप मोठी थाळी आहे, त्यामुळे हे सर्व पूर्ण बॅटर मी यामध्ये घातलेलं आहे. आणि जी बर्फी आहे ती जाडीला पण थोडी जास्तच होणार आहे. जाड बर्फी ही खूप छान दिसायला दिसते, त्यामुळे मी थोडी जाडसरच केली आहे. हे सर्व बॅटर घातल्यानंतर थोडं टॅप करून घ्यायचं आणि यावरती पुन्हा जे आपले काजू बदाम आणि पिस्त्याचे काप आहे ते आणखी वरती घालूया. म्हणजे आणखी जशी खालून घातलेले जे आहे काप हे तर दबून जाईल, पण वरचे जे काप आहे हे छान दिसतात. तर आता बघा याला 10 मिनिट असंच ठेवूया आपण. 10 मिनिटानंतर आपण यामध्ये चाकूच्या साहाय्याने काप करून घेऊया, म्हणजे बर्फी पुन्हा काढायला आपल्याला सोपं जाईल. बर्फीचा जसा आकार तुम्हाला ठेवायचा आहे चौकोनी वगैरे तसा तुम्ही ठेवू शकता, किंवा शंकरपाळ्यासारखा थोडा लांबटसुद्धा आपण बर्फीचा आकार किंवा काजू कतलीचा आकार जसा असतो त्या प्रकारे सुद्धा ठेवू शकते. तर मी हा आकार याला दिलेला आहे. आणि आता बघा याला आपण 1 तासासाठी ठेवल्यानंतर बर्फी छान पडेल, निघेल यामधून. तर आता पेपर मी खाली ठेवलेले आहे. थोडं गरम आपल्याला ताट करायचं आहे गॅसवरती, खूप कमी गॅसवरती आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे तूप जे आहे तुपापासून सैल होतील बर्फी आणि पटकन ह्या अशा खाली पडतील, किंवा अशाही प्रकारे आपल्याला ह्या बर्फ्या काढून घेता येतात. तर बघा किती सुंदर ही बर्फी निघालेली आहे आणि खूप मस्त दिसायला पण सुंदर दिसतात. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या बर्फ्या काढून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे ह्या सर्व बर्फ्या मी यामधून काढून घेते. बघा मस्त ह्या बर्फ्या झालेल्या आहेत आणि इतक्या सॉफ्ट आहेत की ह्या तोंडात टाकताच विरघळतात. बघा खूप. आता आपण याला ताटामध्ये एकसारख्या लावून घेऊया. तर बघा किती सुंदर आपल्या ह्या बर्फ्या झालेल्या आहेत. नक्की ह्या बर्फ्या तुम्ही ट्राय करून बघा. खूप मजेदार आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला रेसिपी सांगितली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा.
आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच सोप्या आणि सुंदर रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.